Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
घरफोडी करून चोरून नेलेला 1,52,650 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत, एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात. नवापूर पोलिसांची कारवाई. शास्त्रीनगर येथे घरफोडी करून चोरून नेलेला 1,52,650 रुपयांचा ऐवज नवापूर पोलिसांनी हस्तगत केलाय. या प्रकरणात विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. तालुका दिनांक 22 जूनला जयेश शंकर वसावे वय 32 यांच्या घरी रात्री 10 ते सकाळी 6 दरम्यान अज्ञात चोरट्याने मागच्या दरवाजाची कडी तोडून प्रवेश केला. त्यानंतर घरातील 2 मोबाईल, सोन्याचे दागिने, घड्याळ असा ऐवज चोरीस गेला. श्री वसावे यांच्या तक्रारीवरून नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. तपासादरम्यान शास्त्रीनगरमधील एका अल्पवयीन मुलावर संशय बळावला. त्यानंतर पोलिसांनी संशयित बालकाला ताब्यात घेतले असता त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार अमोल जाधव, दिनेश कुमार वसुले, शिपाई दिनकर चव्हाण, दिनेश बाविस्कर, संजय गावित, महिला पोलीस नाईक भारती आगडे यांच्या पथकाने कारवाई केली. नागरिकांनी घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असे आवाहन पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी केले आहे.